हॅलो गाईज, तर आज होळी आहे आणि त्यानंतर पिलूला पण डोस दिला, त्यामुळे मी आज पिलूला घेऊन ब्लॉग बनवते. तसं तर तो खाली राहतोय, बट ते पायाला डोस असल्यामुळे थोडं पाय वगैरे हलला की ते परत रडतो, तर त्यामुळे मी त्याला घेतलं आहे. थोडं छान वाटतं त्याला घेतलं तर. तर आज होळी आहे आणि तिकडं बाकी सकाळी डोस वगैरे दिलता, तर तो vlog पाहिला असेल तुम्ही नक्की जाऊन पाहतो vlog. आणि त्यानंतर मामाच्या घरी पण गेलेले, पण हा व्हिडिओ खूप मोठे मोठे होतील, सो मी थोडेसे पार्ट पार्टमध्ये कट केलेले. तर आत्ता होळीची तयारी चालू आहे, मम्मी तिकडे पुरण शिजवते आहे. तर आता पाहूयात की आज काय काय होतं आहे. सो चलो, तर असेच कनेक्ट राहा, चला पाहूयात काय करते मम्मी. तर मम्मीनं पुरण शिजवून घेतलं आहे चुलीवरती आणि त्यानंतर इथे तिने भात टाकलेला आहे. तर हे बघा, पुरणाच्या चाळणीमधून मम्मी आता पुरण काढून घेते आणि साईडलाच येळवणी ठेवले आमटीसाठी. सो कटाची आमटी खूप छान लागते आणि आमची तर खूप आवडते, सो ती बनवतात आधी. सो मी मेकअप केले थोडंसं, जास्त काही नाही केलं आहे, फक्त लिपस्टिक आणि आयलायनर, बाकी काही नाही केलं मी. सो बघूया आता साडी वगैरे घालते. सो मी आवरून घेतलं आहे आत्ता आणि मी ही साडी वेअर केली, दिसत आहे तुम्हाला. सो खूप सिम्पल घातली आहे, कारण अशी खड्याची वगैरे घातली तर पिलूला घ्यायला थोडासा त्रास होतो, त्यामुळे खूप सिम्पल साडी घातली आहे. सो बघू आता तिकडे स्वयंपाक चालू आहे, आता मी त्यांना थोडीशी मदत करू लागते आणि पिलू आता खेळतंय, शांत बसले. सो पाहूया, चला. हॅलो, टुचू केला आज, टुचू केला शंभूला? शंभू शंभू खेळत होता, पण मी बाहेर गेले त्यांना थोडी मदत करायला, तर शंभू चिडचिड करायला लागलेला होता. तर मग मी त्याला मांडीवर घेऊन बसलेले, तर त्यानंतर तो रडायचा थांबलेला. तर म्हणलं आता त्याला म्हणजे त्याला बघणं गरजेचं आहे मला, म्हणून मी इथं बसलेले त्याला घेऊन. सो आता तिकडं त्यांचं स्वयंपाकाची तयारी चालू होती.
टाईम झाला आहे होळी पेटवायचा, तर मी निवदा वगैरे भरून घेते आता. इथं हा अंधार आहे इथं, मी टॉर्च लावते नंतर दाखवते तुम्हाला. तर हे आहेत नैवेद्य आणि इथं बनवली मम्मीनं आमटी, ही आहे कढी. सो स्वयंपाक झालाय सगळं. आता इथं काय काय माहिती बघते मी, हा भात आहे वाटतं आणि हे दूध. तर असा नैवेद्य भरायचा आहे आता आपल्याला, मी भरते. तर मी नैवेद्य वगैरे भरून घेतले आणि इथं आता होळीची तयारी करते. तर साईडनं असं पीठ टाकलं आहे मी गव्हाचं आणि त्यानंतर आतमध्ये हे पानं ठेवली आहेत आणि आता इथे गवऱ्या वगैरे ठेवून घेते. तर होळीची पूर्ण तयारी झालेली होती, रांगोळ वगैरे काढली साईडनं आणि जे काही सामान लागणार होतं त्यासाठी ते सर्व भैयाने आणून दिलेलं होतं. आणि इथे पूजेचं ताट रेडी केलं मी आणि आता इथं मम्मी पूजा वगैरे करून घेईल. तर भैया पण होता आज घरी होळीमुळे आणि भैयाच्या हातानं पण आज पूजा होईल. तर होळी पेटलेली आहे आता आणि त्यानंतर अंधाराचं थोडं दिसायला प्रॉब्लेम होईल, त्यानंतर आता जेवण वगैरे करू आम्ही. सो पाहूया नंतर.
आता झालेलं आहे सगळं.
तर शांत बस, शांत बस. तर होळी पेटलेली आहे, आता मी जेवण घेते, त्यानंतर बाकी सगळे जेवतील. सो मी जेवण घेते आधी, कारण पिल्लं वगैरे रडत त्यामुळं त्याला डोस दिला.
त्याला कसं आहे?
सो ठीक आहे, चला जेवण करतो.
तर जेवण वगैरे केलं मी आत्ता. पुरणाची पोळी खाल्ली आहे थोडीशी आणि त्यानंतर चपाती, कढी, आमटी नाही खाल्ली तिखट असल्यामुळं. तिखट नसते आमचं, फक्त दिसायला दिसतं ते, पण तिखट नसतं. पण नाही खाल्ली, मसाला वगैरे असतो त्याच्यामध्ये. सो मम्मी नाही दिली आणि मी पण नाही खाल्ली शंभूसाठी. आणि त्यानंतर बाकी थोडं थोडं खाल्लेलं आहे. तर ठीक आहे, मी जेवण वगैरे केलं आणि होळीनंतर आज खूप छान वाटलं, कारण मी पुण्यात असते तेव्हा थोडंसं सण वगैरे वाटत नाही मला, कारण मी एकटी असते. आणि त्यानंतर माझे सासरे पण असे सण करतात तेव्हा पण खूप छान वाटतं. हे असं सगळे फॅमिली वगैरे असलं की सण असल्यासारखं वाटतं. त्यानंतर पुरणपोळी वगैरे हे सर्व. सो मीही आता असंच करत जाईल नंतर नंतर. तर तुम्हाला तुमच्यासोबत नंतर शेअरच करेन मी नंतर काय करणार आहे. सो तर पुढच्या वर्षी पण आता मी इथं नसेल, सो मेमरी राहील की मी इथं होळीला होते यावर्षी. तर ठीक आहे, ही कशी बघते ना. जेवण केलं केलं हां. ते वाटलेत आठ आठ वाजलेत बरोबर. आणि आज आमच्या फॅमिलीला सर्वांना मूवी बघायला जायचं आहे. तर मूवी बघायला थिएटरला नाही जायचं आहे. आमच्या गावामध्ये काय कसं दाखवता रे अरे, तर तो पडद्यावर दाखवणार आहे. तर कोणता मूवी, chhava movie आता नवीन रिलीज झालेला, सो ते दाखवणार आहेत आज. तर टायमिंग दिला आहे त्यांनी आठ वाजता, बट थोडंसं लेट होईल, अजून वेळ आहे आठ वाजायला दहा मिनटं बाकी आहेत. तर जेवणं वगैरे राहिलेत सर्वांची, जेवणं वगैरे करतील आणि त्यानंतर मूवी बघायला जातील. सो तुमच्यासोबतही शेअर करते की मी आमच्या गावामध्ये कसं मूवी वगैरे दाखवतात. सो पाहूयात आपण. तर चला मग पाहूयात.